Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संविधानपुरुषाला सलाम! जतमध्ये शिवसेना शिंदे गटच्या वतीने अभिवादन कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर त्यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून महामानवांना आदरांजली अर्पण करण्यात आली. शिवसेना शिंदे गटच्या वतीने आयोजित या अभिवादन कार्यक्रमास तालुका प्रमुख अंकुश वाळे, जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमोद सावंत उपस्थित होते. भीमसैनिकांच्या मोठ्या गर्दीने परिसर भारावून गेला. आंबेडकरी विचारांचा पुन्हा उजाळा देत सामाजिक न्याय, समता आणि संविधानिक मूल्यांची जपणूक यावर कार्यक्रमात विशेष भर देण्यात आला. मान्यवरांनी बाबासाहेबांच्या लोकशाही मार्गदर्शनाचे स्मरण करून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत न्याय पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली. अभिवादन सोहळा सुरू असताना परिसर जय भीम, भीमराजा अमर रहे या जयघोषाने दुमदुमून गेला. युवक तसेच नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवत आंबेडकरी चळवळीबद्दल आपली आपली निष्ठा दर्शवली. सामाजिक बांधिलकी आणि एकात्मतेचा संदेश देणारा हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमातील मान्यवरांनी नागरिकांना संविधानिक मूल्ये जपण्याचे आणि लोकशाही बळकट करण्याचे आवाहन केले.
आपल्या देशामध्ये का कोणास ठाऊक की याबद्दल हा विषय काढला की बाकीचे जे संकुचित विचारांची माणसं आहेत, मी काय नाव घेत नाही ते, तर हा तर एका धर्माचं या आपल्या देशामध्ये टिबकी वाजवली जात आहे, चाललेलं आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. खरं पाहिलं तर हे सर्वसंभाव, धर्मसंभाव हे जे तत्व आहे ना, हे मानव जातीच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम रामकृष्ण परमहंसांनी मांडलं. मानव जातीच्या इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये सर्व धर्म समभाव हे तत्व रामकृष्ण परमहंसांनी मांडलं. विवेकानंदांनी सांगितलं, अरे जा जगामध्ये सगळे धर्म सारखे, सगळे धर्म महत्वाचे, आणि शेवटी ते एकापर्यंत जातात. जो अल्लाह असू दे, रब असू दे, ईश्वर असू दे, ईश्वर शक्ती असू दे, विश्वशक्ती असू दे, हे वेगवेगळे नाव आहेत हो, पण एक एक नावं घेऊन माणसं विनाकारण मांडालेले आहेत. सर्व धर्माचं सार एकच आहे की प्रेम. चला आपण एकमेकाशी प्रेमानं वागू.
तर हेच तत्व बाबासाहेबांनी त्या घटनेमध्ये घातलेलं आहे. त्यामुळं तुमचं आमचं भाग्य आहे की आपण या देशामध्ये जन्माला आलो आणि त्यामुळं ही लोकशाही जी आहे ना, आपला देश जर वाचवायचा असेल तर राजघटना आणि त्यामध्ये मूल्य मूल्य जे आहेत ते आपण सांभाळले पाहिजेत. आपण सांभाळणार आहोत आणि त्याचा त्याचे प्रेरणास्रोत आहे ते आपले बाबासाहेब आहेत. बाबासाहेब हे दीपस्तंभ आहेत आणि त्यांचा जे दीपस्तंभ आहे, त्यांचं जे मार्गदर्शन आहे, त्यांचा प्रकाश आहे, तो घेऊन असं आपण पुढे जाऊया आणि रा- देशाची आपली एकता अखंडता टिकवूया. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि मी दोन शब्द थांबवतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.